विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. प्राचीन भारतातील घराणे व साम्राज्य इतिहासातील या घटकावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न दिलेले आहेत. प्राचीन जगाच्या इतिहासातील एक प्रमुख साम्राज्य असून भारताच्या इतिहासातील सर्वात मोठे साम्राज्य होते. मौर्य वंशाने शासन केलेल्या साम्राज्याचा कालखंड इसवी सन पूर्व 321 ते इसवी सन पूर्व 185 इतका समजला जातो. चंद्रगुप्त मौर्य हे साम्राज्याचे संस्थापक तर सम्राट अशोक हे या साम्राज्यातील सर्वात प्रमुख शासक होते. गंगेच्या खोऱ्यामधील मगध राज्यापासून उगम झालेल्या या साम्राज्याची राजधानी पाटलीपुत्र, आजची पाटणा ही होती. एक, सिंदखेड राजा येथे रिकामी जागा यांचा राजवाडा आहे. एक, छत्रपती शिवाजी महाराज. दोन, अहिल्याबाई होळकर. तीन, लखुजी जाधव. चार, मालोजी राजे. बरोबर उत्तर तीन, लखुजी जाधव. दोन, त्र्यंबकेश्वर शिवमंदिर खालीलपैकी कोणत्या पेशव्याच्या काळात बांधले गेले? एक, बाजीराव प्रथम. दोन, माधवराव प्रथम. तीन, नानासाहेब पेशवे. चार, बाजीराव द्वितीय. बरोबर उत्तर तीन, नानासाहेब पेशवे. तीन, साम्राज्यवाद वसाहतवादास विरोध करणे हे रिकामी जागा परराष्ट्र धोरणाचे वैशिष्ट्य आहे. एक, अमेरिकेचा. दोन, इंग्लंडचा. तीन, भारताचा. चार, रशियाचा. बरोबर उत्तर एक, अमेरिकेच्या. चार, वास्को द गामा याने कालिकत येथील कोणत्या राजाकडून व्यापारी सवलती मिळवल्या? एक, जहांगीर. दोन, झामोरीन. तीन, शहा आलम. चार, औरंगजेब. बरोबर उत्तर दोन, झामोरीन. एक, आर्याची कुटुंब व्यवस्था ही कोणत्या पद्धतीची होती? एक, मातृसत्ताक. दोन, पितृसत्ताक. तीन, भ्रातृसत्ताक. चार, यापैकी नाही.
बरोबर उत्तर 2, पितृसत्ताक. 6. इसवी सनाच्या 8व्या शतकात महाराष्ट्रामध्ये कोणत्या घराण्याचा उदय झाला? 1 चौल, 2 यादव, 3 राजपूत, 4 राष्ट्रकूट. बरोबर उत्तर 4, राष्ट्रकूट. 7. राजा कनिष्क इसवी सन पूर्व 120 ते 162 हा खालीलपैकी कोणत्या राजवंशाचा होता? 1 कुनाश वंश, 2 मौर्य वंश, 3 आर्यवंश, 4 यापैकी नाही. बरोबर उत्तर 1, कुनाश वंश. 8. इसवी सन 1991 तराईची लढत कोणामध्ये लढली होती? 1 पृथ्वीराज चव्हाण, 2 मालिक काफूर, 3 मोहम्मद घोरी, 4 राष्ट्रकूट घराणे. बरोबर उत्तर 1, पृथ्वीराज चव्हाण. 9. शीख धर्माचे तीर्थ असलेले मंदिर कोठे आहे? 1 लुधियाना, 2 चंदीगड, 3 अमृतसर, 4 दिल्ली. बरोबर उत्तर 3, अमृतसर. 10. कलिंग प्रदेश हे कोणत्या राज्याचे ऐतिहासिक नाव आहे? 1 ओडिशा, 2 पंजाब, 3 बिहार, 4 महाराष्ट्र. बरोबर उत्तर 1, ओडिशा. 11. प्राचीन भारतातील सातवाहन घराण्याची राजधानी कोठे होती? 1 नागपूर, 2 नाशिक, 3 पुणे, 4 यापैकी नाही. बरोबर उत्तर 4, यापैकी नाही. 12. औरंगाबाद जिल्ह्यात असणारा देवगिरी किल्ला कोणत्या राजघराण्याने स्थापित केला? 1 यादव घराणे, 2 खिलजी घराणे, 3 चालुक्य घराणे, 4 तुघलक घराणे.
बरोबर उत्तर 1, यादव घराणे. 13. खालीलपैकी कोणत्या राजवटीचे शासन नागपूर प्रदेशावर नव्हते? 1 वाकाटक, 2 गोंड, 3 भोसले, 4 वाडियार. बरोबर उत्तर 4, वाडियार. विद्यार्थी मित्रांनो, प्राचीन भारतातील घराणे व साम्राज्य या घटकावर काही प्रश्न दिलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनाचा आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.